Ajit Pawar गेल्यानंतर 12 दिवस होत नाही तोपर्यंतच त्यांचे पुतणे रोहित पवार एक पत्रकार परिषद घेऊन प्रेझेंटेशन देतात, ज्यामध्ये त्यांनी केलेले दावे हे विचार करण्यास भाग पाडणारे आहेत. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार आपल्या उपमुख्यमंत्री पदाचा पदभार स्वीकारताना भावनिक होताना पाहिलं. रोहित पवारांनी नेमके कोणते आरोप केलेत, त्यांनी केलेल्या आरोपात तथ्य आहे का, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात Acharya Media. Ajit पवारांच्या विमानाचा अपघात घडला त्याच दिवशी 28 जानेवारीला VSRच्या विमान कंपनीचे मालक विजय कुमार सिंग यांनी विमानात काहीही तांत्रिक बिघाड नव्हता आणि पायलटही अनुभवी होता असं सांगितलं होतं. Ajit Pawar यांचा अपघात झाला ते विमान लिअरजेट 45 प्रकारचं विमान होतं. VSR कंपनीच्या माध्यमातून ही विमानसेवा पुरवली जाते. रोहित पवारांनी एका ग्रामपंचायतीचं CCTV footage दाखवत विमान हवेतच तिरकं झालं म्हणजे त्यात काहीतरी बिघाड असावा अशी शंका व्यक्त केली. विमानात तांत्रिक बिघाड नव्हता हा कंपनी मालकाचा दावा खोटा असल्याचं रोहित पवार म्हणाले आणि घातपाताची शक्यता व्यक्त केली. हे सगळं बोलताना त्यांनी 2023ला झालेल्या अपघाताची माहिती दिली. यात कंपनीच्या याच प्रकारच्या विमानाचा मुंबईत 2023 मध्ये मोठा अपघात झाला होता. त्याबद्दल काही माहिती मांडत रोहित पवारांनी कंपनीवर गंभीर आरोप केले. 14 सप्टेंबर 2023ला झालेल्या या अपघातात 6 प्रवासी गंभीर जखमी झाले होते. त्यावेळी मुसळधार पाऊस आणि कमी व्हिजिबिलिटी यामुळे विमान रनवेवरून घसरल्याचं कारण दिलं होतं. या अपघाताचा चौकशीचा अहवाल अद्याप आलेला नाही. हा रिपोर्ट दाबण्यात आल्याचा आरोप रोहित पवारांनी केला. हा रिपोर्ट समोर आला असता तर यावर कारवाई झाली असती आणि अजित पवारांचा अपघात टाळता आला असता, असा दावा रोहित पवारांनी केला. VSR कंपनीमध्ये काम करणारे माजी पायलट, इंजिनियर आणि या कंपनीबरोबर काम केलेले DGCAचे काही अधिकारी यांच्याशी बोलल्यानंतर कंपनीबाबत गंभीर माहिती मिळाल्याचा दावा रोहित पवारांनी केला. पैसे वाचवण्यासाठी म्हणून VSR अनेकदा विमानासोबत अतिरिक्त इंधन कॅनमध्ये भरून नेतात अशी खात्रीलायक माहिती आहे. याच्या खात्रीसाठी CCTV तपासावे लागतील असंही त्यांनी म्हटलं. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार बारामतीत झालेल्या अपघातात 4 ते 5 ठिकाणी स्फोट झाला होता. मग कदाचित त्या दिवशी अतिरिक्त इंधन असू शकतं आणि दादा बसले होते त्यांच्या मागच्या बाजूला या इंधनाच्या कॅन होत्या का, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. रोहित पवारांनी ॲरो या VVIP व्यक्तीच्या विमान बुकिंगसाठीच्या कंपनीवरही आरोप केले आहेत. व्हॉट्सअप ग्रुपद्वारे ही बुकिंग केली जाते. त्या ग्रुपमध्ये कंपनीचे हँडलर, कंपनीचे मालक आणि VVIP व्यक्तीचे PA यांच्यासह विमान संचालनालय महाराष्ट्राचे संचालक हेही असतात. नियोजनानुसार Ajit Pawar 27 जानेवारीला संध्याकाळी मुंबईहून गाडीने पुण्याला येणार होते. नंतर तिथून बारामतीला येणार होते. त्यासाठी ताफाही तयार होता, पण उशीर झाल्याने त्यांनी विमानाने जाण्याचा निर्णय घेतला होता.
अजितदादांना भेटण्यासाठी एक मोठे नेते येणार होते, पण ते उशिरा आले. त्यानंतर चर्चेत वेळ गेला. त्यामुळे वेळ गेला आणि त्यामुळे अजितदादांना विमान बुक करण्याशिवाय पर्याय राहिला नाही. माझ्या माहितीनुसार पूर्व विदर्भातील एका नेत्याच्या फाईलवर सही करायची होती. ती फाईल मंत्रालयात होती. त्यामुळे दादांनी ती फाईल बोलवली आणि त्यात उशीर झाला. यात अधिक खोलवर जाऊन चौकशी करावी लागेल, असंही रोहित पवार म्हणाले. विमानाची उड्डाणाची नियोजित वेळ सकाळी 7 वाजताची होती, पण मग विमान 8:10ला का निघाले? विमानाची वेळ का बदलण्यात आली? कोणामुळे उशीर झाला? ऐनवेळी पायलट का बदलले? असेही अनेक प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केले. आधी पायलट साहिल मदान आणि को पायलट यश अशी नावं ईमेलमध्ये आली होती. नंतर दुसऱ्या दिवशी नावं बदलली आणि पायलट सुमित कपूर आणि को पायलट शांभवी पाठक हे दोघं विमानात होते. पायलट बदलण्याचं कारण वाहतूक कोंडीत अडकले असं सोशल मीडियातून किंवा अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. टेक ऑफ पूर्वी मुख्य पायलट किमान 20 मिनिटं तर को पायलट किमान 35 मिनिटं आधी पोहोचणे अपेक्षित असतं. रोहित पवारांनी मुख्य पायलट सुमित कपूर यांच्या बाबतही गंभीर प्रश्न उपस्थित केले. त्यांच्यावर काही वर्षापूर्वी गंभीर उल्लंघन प्रकरणी 3 वर्षाची निलंबनाची कारवाई करण्यात आली होती, असा दावा करत रोहित पवारांनी याबाबत माहिती दिली. रोहित पवार म्हणाले, एका मोठ्या नेत्याला नांदेडला घेऊन जाताना याच पायलटने कशा प्रकारच्या हरकती केल्या होत्या हे VSR company जनतेला सांगणार का? सुमित कुमार यांचा ट्रॅक रेकॉर्ड वाईट असताना देखील त्यांना अजितदादांसारख्या VVIP व्यक्तीच्या विमान उड्डाणासाठी कसे बोलवण्यात आले? तसेच पायलटची ब्रीद अनालाइज टेस्ट म्हणजेच मद्यपान केले आहे का हे तपासण्यासाठीचे CCTV footage दाखवण्यात यावे अशी मागणीही त्यांनी केली. आता यावरून रोहित पवारांनी दिलेलं प्रेझेंटेशन हे लॉजिकल होतं असं म्हटलं जात आहे. 1 तास 45 मिनिटाच्या प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न नक्कीच शंकेस वाव देणारे आहेत. एक गोष्ट प्रामुख्याने हायलाईट होते ती म्हणजे VSR कंपनीचा निष्काळजीपणा. यामुळे आज आपण राज्याचे उपमुख्यमंत्री आणि 5 जण गमावले आहेत. या आरोपाबद्दल तुमची मतं आणि प्रश्न हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि Acharya Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.